जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल 2025चं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच हरियाणा या राज्यात या इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ही या फेस्टिवलची 11वी आवृत्ती आहे. याचं आयोजन 6 ते 9 डिसेंबर दरम्यान हरियाणातील पंचकुला येथे करण्यात आलं आहे. बरं, याचं उद्घाटन कोणी केलं? तर जितेंद्र सिंह यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. व यंदाच्या या फेस्टिवलची थीम काय? तर विज्ञान से समृद्धी फॉर आत्मनिर्भर भारत अशी यावेळेसच्या या सायन्स फेस्टिवलची थीम आहे. बरं, या आधीचा 10वा सायन्स फेस्टिवल कुठे आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं आयोजन आसाममधील IIT Guwahati येथे करण्यात आलं होतं. त्याआधी 2023 मधील सायन्स फेस्टिवल हा हरियाणामधील फरीदाबाद येथे आयोजित करण्यात आला होता. याची 8वी आवृत्ती भोपाळमध्ये पार पडली, 7वी पणजी, तर याची 6वी आवृत्ती व्हर्च्युअल मोडमध्ये पार पडलेली आहे. या आवृत्त्याचं आयोजन कुठे करण्यात आलं हे सुद्धा नोट करून घ्या. जोड्या लावामध्ये यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, फिफाद्वारे पहिला फिफा शांतता पुरस्कार कोणाला जाहीर झाला? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास हा प्रश्न विचारला जाईल. तर आता पहिलाच फिफा शांतता पुरस्कार हा डोनाल्ड ट्रम्प यांना जाहीर झाला आहे. फिफाने हा पुरस्कार नवीनच सुरू केला असून या पुरस्काराचा उद्देश काय? तर जागतिक पातळीवर शांती, एकता, मानवतेचा संदेश आणि देशांमध्ये सद्भाव वाढवण्यासाठी केलेल्या कामाचा गौरव करणे हा या पुरस्काराचा उद्देश आहे. आणि आता फिफाचे अध्यक्ष जियानी इन्फॅन्टिनो यांनी हा पुरस्कार अधिकृतपणे डोनाल्ड ट्रम्प यांना जाहीर केला आहे. बरं, 2026 मध्ये फिफा वर्ल्ड कप कुठे पार पडेल? तर हा वर्ल्ड कप 3 देशामध्ये पार पडणार आहे. ते देश कोणते? तर कॅनडा, मेक्सिको आणि अमेरिका या 3 देशामध्ये हा वर्ल्ड कप पार पडणार आहे. व या फिफा वर्ल्ड कपसाठी जे 3 मॅस्कॉट आहेत त्यांचे नावे सुद्धा लक्षात ठेवा. यात मॅपल, झायू आणि क्लच हे 3 मॅस्कॉट आहेत. यापैकी क्लच हा गरुड अमेरिकेला दर्शवतो, झायू हा जाग्वार मेक्सिकोला, तर मॅपल हा हरिण कॅनडा या देशाला दर्शवतो. पुढील प्रश्न, नुकत्याच पार पडलेल्या इंडियन गोल्फ लीगचं विजेतेपद कोणी पटकावलं? तर या इंडियन गोल्फ लीगचं विजेतेपद हे गगनजीत भुल्लर यांनी पटकावलं आहे. गगनजीत भुल्लर यांनी तिसऱ्यांदा विजेतेपद पटकावलं असून 3 विजेतेपद पटकावणारे ते पहिलेच भारतीय खेळाडू ठरले आहेत. आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की गगनजीत भुल्लर हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर ते गोल्फ या खेळाशी संबंधित आहेत व ते IGPL ही स्पर्धा 3 वेळा जिंकणारे पहिलेच भारतीय खेळाडू ठरले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, मित्रांनो, हा एक मल्टीलायनर प्रश्न आहे. नुकतेच आता रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे 4 ते 5 डिसेंबर रोजी 23व्या वार्षिक शिखर संमेलनासाठी भारतीय दौऱ्यावर आले होते. त्या संबंधितच विधानांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. पहिलं विधान पहा, रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या स्वागतासाठी भारताने 21 तोफांची सलामी दिली. विधान बरोबर आहे. त्यांना गार्ड ऑफ ऑनरने देखील सन्मानित करण्यात आलं व या दरम्यान त्यांना 21 तोफांची सलामी देण्यात आली. दुसरं विधान पहा, या भेटीनंतर दोन्ही देशांनी 2030 पर्यंत 100 अब्ज डॉलर्सच्या द्विपक्षीय व्यापाराचं लक्ष्य ठेवलं आहे. मित्रांनो, विधान बरोबर आहे. आता या दोन्ही देशांनी 2030 पर्यंत 100 अब्ज डॉलर्सच्या द्विपक्षीय व्यापाराचं लक्ष्य ठेवलं. आपल्याला वन लायनरमध्ये सुद्धा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारत आणि रशिया या देशांनी 2030 पर्यंत किती अब्ज डॉलरच्या द्विपक्षीय व्यापाराचं लक्ष्य ठेवलं? तर या दोन्ही देशांनी 100 अब्ज डॉलर्सच्या द्विपक्षीय व्यापाराचं लक्ष्य ठेवलेलं आहे. शेवटचं विधान पहा, या भेटीदरम्यान भारताने रशियन लोकांसाठी मोफत ई टुरिस्ट व्हिसा सुरू करण्याची घोषणा केली, जो 30 दिवसांसाठी वैध असेल. शेवटचं विधान सुद्धा बरोबर आहे. आता पंतप्रधान मोदी यांनी रशियन लोकांसाठी मोफत ई टुरिस्ट व्हिसा सुरू करण्याची घोषणा केली व हा व्हिसा 30 दिवसांसाठी वैध असणार आहे. यातील तिन्ही विधान बरोबर असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यासोबतच हे सुद्धा नोट करून घ्या, या भेटीदरम्यान रशियाने आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्समध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला आहे व या शिखर परिषदेत भारत आणि रशिया यांच्यातील धोरणात्मक भागीदारीवरील घोषणेच्या 25व्या वर्धापन दिनाचे आयोजन करण्यात आलं होतं. आणि या भेटीत पंतप्रधान मोदी यांनी व्लादिमीर पुतीन यांना एक चांदीचा घोडा भेट दिला आहे व या चांदीच्या घोड्याची निर्मिती आपल्या महाराष्ट्रातील कलाकारांनी केली असून हा घोडा राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना भेट देण्यात आला आहे. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. आता हा प्रश्न पहा, 2025च्या आर्ट समिटचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर आता ही जी 2025ची आर्ट समिट आहे याचं आयोजन गुजरातमधील गांधीनगर या शहरात करण्यात आलं. या आर्ट समिटचं उद्घाटन कोणी केलं? तर गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते या आर्ट समिटचं उद्घाटन करण्यात आलं. ही अशा प्रकारच्या 3 आर्ट शिखर परिषदेच्या मालिकेतील दुसरी आर्ट समिट होती व या समिटमध्ये सहकार सारथी उपक्रमांतर्गत 13हून अधिक नवीन सेवा आणि उत्पादने देखील लॉन्च करण्यात आले. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारत आणि कोणत्या देशादरम्यान हरिमाऊ शक्ती हा लष्करी सराव आयोजित केला जातो? कोणता युद्धाभ्यास आहे? तर हरिमाऊ शक्ती आणि हा युद्धाभ्यास भारत आणि मलेशिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. यंदा या युद्धाभ्यासाची 5वी आवृत्ती 5 डिसेंबरपासून सुरू झाली असून हा युद्धाभ्यास 18 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. याचं आयोजन राजस्थानमधील महाजन फील्ड फायरिंग रेंजमध्ये करण्यात आला आहे. मित्रांनो, हरिमाऊ शक्ती हा युद्धाभ्यास कधीपासून आयोजित केला जातो? तर हा युद्धाभ्यास 2012 पासून आयोजित केला जात आहे. आत्ताच आपण पाहिलं होतं की 2 डिसेंबरपासून एक्युवेरिन या युद्धाभ्यासाची 14वी आवृत्ती सुरू झाली व हा युद्धाभ्यास तिरुअनंतपुरम येथे पार पडत आहे. आणि हा युद्धाभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो? तर भारत आणि मालदीव या दोन देशादरम्यान हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो. सूर्यकिरण युद्धाभ्यासाची 19वी आवृत्ती पित्तोरगडमध्ये आयोजित करण्यात आली असून हा युद्धाभ्यास भारत व नेपाळ या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. Ajay Warrior Bharat Britain, Garud Bharat France, Winbex Bharat Vietnam, Mitrashakti Bharat Sri Lanka, Jimex Bharat Japan, Samudrashakti Bharat Indonesia, Austrahind Bharat Australia, Konkan Bharat Britain, तर मैत्री युद्धाभ्यास हा भारत आणि थायलंड या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. पुढील प्रश्न पहा. अलीकडेच राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाची 33वी बैठक पार पडली, तर या राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाची स्थापना कधी करण्यात आली हे आपल्याला सांगायचे आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच या राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाची स्थापना 1984 मध्ये करण्यात आली. हे जे राष्ट्रीय फलोत्पादन मंडळ आहे हे कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील एक स्वायत्त संस्था असून याचं मुख्यालय गुरुग्राम येथे स्थित आहे. हे मंडळ सोसायटी नोंदणी कायद्याअंतर्गत सोसायटी म्हणून देखील नोंदणीकृत आहे व या मंडळाचे देशभरात 29 क्षेत्रीय कार्यालय देखील आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याने औष्णिक वीज प्रकल्पांमध्ये 5 ते 7% बांबू बायोमास मिश्रण वापरणे अनिवार्य केलं आहे? तर आता औष्णिक वीज प्रकल्पांमध्ये 5 ते 7% बांबू बायोमास मिश्रण वापरणे अनिवार्य करणारं राज्य हे आपलं महाराष्ट्र ठरलं आहे. महाराष्ट्राने 2 डिसेंबरपासून राज्यातील सर्व सार्वजनिक आणि खाजगी औष्णिक वीज प्रकल्पांना 5 ते 7% बांबू आधारित बायोमास वापरणे अनिवार्य केलं आहे. या उपक्रमाचं उद्दिष्ट काय? तर उत्सर्जन कमी करणे, बांबूसाठी नवीन बाजारपेठा निर्माण करणे आणि राज्याच्या हवामान उद्दिष्टांना पाठिंबा देणे हे या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. येथे आपण महाराष्ट्राविषयी बोलत आहोत, तर महाराष्ट्राविषयी नेहमी लक्षात ठेवा. महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960 व महाराष्ट्राचे क्षेत्रफळ हे 3,07,713 चौरस किलोमीटर असून 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता 365, लिंग गुणोत्तर 929, तर बाल लिंग गुणोत्तर हे 894 इतका आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी भारतात पाणबुडी दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो पाणबुडी दिवस आहे हा भारतात 8 डिसेंबर रोजी साजरा केला जातो व हा दिवस 8 डिसेंबर रोजीच का साजरा केला जातो? तर भारताची पहिली पाणबुडी कलवरी ही 8 डिसेंबर 1967 रोजी भारतीय नौदलात सामील झाली होती. त्याच्या स्मरणार्थ दरवर्षी भारतात 8 डिसेंबर हा पाणबुडी दिवस म्हणून साजरा केला जातो. यासोबत हे सुद्धा नोट करून घ्या, दरवर्षी सशस्त्र सेना ध्वज दिन हा 7 डिसेंबरला आयोजित केला जातो आणि याचं आयोजन 1949 पासून करण्यात येत आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारतातील पहिल्या स्वदेशी वैमानिक प्रशिक्षक विमानाचं नाव काय? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच हान्स 3NG असं या विमानाचं नाव आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणती कंपनी ही भारतातील 27वी नवरत्न कंपनी बनली आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.